ghargutiswad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत misal pav. त्यासाठी मोड आलेली मटकी, 2 कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण आणि खोबरं आणि लिंबू घेतलेला आहे. तेल आपण थोडंसं गरम करून देणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मटकी ॲड करणार आहोत. मटकीचा वास जाण्यासाठी मटकी थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि ती शिजवून पण घेणार आहे मी. तर तेलामध्ये थोडीशी मटकी भाजून घ्यायची आहे. छान भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद आणि मीठ ॲड करायचं आहे. हळद मीठ ॲड करून झालं की आपण ती थोडी छान परतून घेणार आहोत आणि ती छान परतून घेतली की त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत आणि पाणी टाकून आपण ती मटकी एक 5 मिनटं शिजून देणार आहोत. मटकी शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करायची आहे. मटकी छान झाकून ठेवली आहे मी. आता मी मसाल्याची तयारी करत आहे. त्यासाठी मी एक कांदा, एक टोमॅटो, थोडंसं खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं, टोमॅटो, कांदा अशा प्रकारे भाजल्यानंतर मिसळला एक स्मोकी फ्लेवर येतो आणि तिची टेस्ट पण खूप छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही मिसळ करून नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा की मिसळ कशी होते. खोबरं, टोमॅटो, कांदा, त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये थोडंसं 4-5 पाकळ्या लसणाच्या, आलं आणि कोथिंबीर ॲड करून घेणार आहे आणि हा मसाला मी छान वाटून घेणार आहे. मिसळचा मसाला फार जाडसर ठेवायचा नाही, तो एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. बारीक वाटल्यामुळे मिसळच्या कन्सिस्टन्सीमध्ये खूप छान पातळपणाची जी आपली मिसळ असते तशी पातळ होते. मसाला जाड वाटला तर ती दिसायला छान दिसत नाही. त्यानंतर मी 3 चमचे तेल घेणार आहे. मिसळमध्ये तेल थोडं जास्तच वापरलं जातं कारण त्याला छान कट यावा लागतो आणि रंग पण त्याच्यामुळे छान येतो. तेलामध्ये आपण थोडंसं जिरं टाकून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मग आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण मी विदाऊट पाणी मिक्स करता वाटलेलं आहे. पाणी जास्त वाटण करताना वापरू नका, त्याच्यामुळे मसाला लवकर भाजला जातो आणि टोमॅटो असल्यामुळे त्याला पाण्याची गरजही लागत नाही. मसाला छान वाटून होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घेणार आहोत. छान तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घरातले बेसिक मसाले टाकणार आहोत. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कारण मटकी शिजवताना पण आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये आता तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर तेल सुटेपर्यंत हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे.
भाजल्यानंतर हे मसाले करपू नयेत म्हणून आपण थोडासा मटकीचा स्टॉक त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि 1 मिनटं अजून भाजून घेणार आहोत मसाला. मसाला जेवढा भाजला जाईल तेवढा टेस्टी होतो, त्याच्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं आहे छान मसाला. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मटकीचा जो स्टॉक आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. मटकीचा स्टॉक ॲड करून घेतल्यानंतर आपण थोडंसं 2 मिनटं मसाला पुन्हा शिजायला ठेवणार आहोत आणि एका बाजूला मी पाणी गरम करून ठेवणार आहे. गरम पाणी मी मिसळसाठी वापरणार आहे, कारण गरम पाण्यामुळे भाजीची टेस्ट बदलत नाही, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. बघू शकता तुम्ही मिसळला छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे मिसळ तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा तिची चव कशी होतीये. ह्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. मिसळची कन्सिस्टन्सी मी पातळच ठेवलेली आहे. छान कलर आलेला आहे मिसळला. आता ही थोडी मिसळ उकळून द्यायची आहे. एक 5 मिनटं तुम्ही ही छान उकळून दिली की त्याचा जो कट आहे तो छान येतो, कलर पण छान येतो. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये मिसळ मसाला पण ॲड करू शकता. मी पण थोडासा मिसळ मसाला ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. सगळ्यात शेवटी मी मिसळ मसाला ॲड करते, त्याच्यामुळे तोचा स्मेल आहे तो खूप छान येतो. आणि मिसळ मसाला टाकल्यानंतर आपण लगेचच मिसळ सर्व करणार आहोत. मिसळ कशी वाटली मला नक्की सांगा. घरगुती स्वाद चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की Like Share करा. आणि हे मिसळ तुम्ही कुठून बघताय मला नक्की सांगा. मिसळ मसाला मी ॲड करून घेतला आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये कोणत्याही कंपनीचा फरसाणा यूज करू शकता. अशा प्रकारे आपली मिसळ तयार झाली आहे. Thank you.